नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या अंगणात आणि माझ्या चॅनलवर पण. तर उन्हाळा आहे आणि मार्चचा महिना चालू आहे, तर खूप सारे असे कामं आपल्या अंगणात असतात जे की आता जो पावसाळा सुरू होणार आहे त्यापूर्वी आपल्याला करावी लागणार आहेत. तर म्हटलं आज तोच व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा आणि जे जे मी कामं करत आहे त्यातले थोडे थोडे क्लिपिंग मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत, कारण प्रत्येक वेळेसच मोबाईल धरून काम करणं शक्य नसतं. तर उन्हाळा असल्यामुळं काही असे प्लांट्स होते जे की खाली माती वगैरे सांडली होती, तर त्या सगळ्यांना मी बाजूला काढून सगळं स्वच्छ केलं. त्याचबरोबर जी अंगणात पानं साठली होती त्यांना मी इथं अशा मोठ्या मोठ्या थर्माकॉल बॉक्समध्ये भरून त्याच्यावर माती टाकून ठेवली की जेणेकरून त्याचं खत तयार होईल. आणि माझी काही गुलाबाची आणि फुलांची जे प्लांट्स होते त्यांना मी रिपॉटिंग केलेलं आहे. किती सहजपणे निघतात बघा हे, कारण त्याला खूप सारं मी माती पानाचीच तयार केलेली टाकली होती. त्याचबरोबर अंगणात जे जी फुलांपासून तयार झालेल्या बिया आहेत त्या मी काढून ठेवलेल्या आहेत. याच बिया आता परत आपण पावसाळा सुरू झाल्यावर टाकता येतील. आणि बिया आणण्यासाठी जो वे एक्स्ट्रा खर्च असतो तो वाचेल या उद्देशाने तयार झालेल्या बिया एकत्र करण्याचा माझा हा प्लॅन चालू होता. तर गुलबस्त्री असेल, कॅलेंडुला असेल, तर ते सगळे गोळा केलेले आहेत. अंगणात जेव्हाही तुम्ही झाडं लावाल तेव्हा काही चिंता नाही, पण टेरेस गार्डनवर जेव्हा आपण असे पॉट ठेवतो तेव्हा टेरेस गार्डन क्लीन क्लिअर ठेवणं गरजेचं असतं, कारण येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आपल्या टेरेसला कुठलीही हानी होऊ नये हा उद्देश. तर जेव्हाही थर्मोकॉलचे बॉक्स मी ठेवते तेव्हा त्याच्या खाली कुठला तरी विटा किंवा बाटल्या असतील त्या तुम्ही ठेवून त्याच्यावर ठेवलं की खाली वारं येतं जातं राहतं आणि त्यामुळं छत खराब होत नाही. माझ्याकडं जे पानं साठली होती त्याच पानांचा मी तुम्हाला म्हटल्यासारखं उपयोग करून घेत आहे. सध्या मोठे मोठे थर्मोकॉलचे बॉक्स मातीनं भरणं शक्य नाही आणि तेही मोठ्या मोठ्या शहरातून, तर तुम्ही असं करू शकता. इथं मी किचनचं जेही वेस्ट असतं ते मी भरून ठेवलेलं आहे, ते मी यात आता टाकणार आहे की जेणेकरून किचन वेस्ट आणि पानाचं खत येणाऱ्या दिवसासाठी मला मिळेल. याच्यावर थोडीशी माती टाकून ठेवली आणि थोड्या दिवस याला झाकून ठेवलं, जवळजवळ पावसाळा सुरू होईपर्यंत, तर तिथपर्यंत हे खत तयार होऊन मला मिळेल आणि मी वर याच्यावर प्लांट्स टाकून ठेवेल. खूप घरासमोर मोठी मोठी झाडं असल्यामुळं ते मला बरीचशी पानं मिळतात. आता ही जी माती आहे याला चार दिवस वाळवणार आहे. कडक ऊन आहे आणि याच्यावर बघा मी किचन वेस्टसुद्धा टाकलेलं आहे, ते त्याच्यात टाकलेलं आहे.
माझ्याकडं ही जुनी पायपुसणी होती जी की आता खराब झालेली आहे आणि आता याच पायपुसणीचे मी बारीक असे तुकडे केलेले आहेत आणि त्याच पायपुसणीला पा तुकडे जे होते ते असे झाडाच्या वरून असे टाकून ठेवले की जास्त झाडांना पाणी घालायची गरज नाही, कारण उन्हापासून जे धूप होत असते, पाणी उडत असतं, ते रा उडणार नाही हा उद्देश आहे याच्या मागचा. तुमच्याकडं पण असं काही असेल तर तुम्ही त्याचा असा उपयोग करून घेऊ शकता, नसेल तर वर थोडीशी पानंसुद्धा अंथरून ठेवू शकता की जेणेकरून उन्हाळ्यात जास्त पाणी देण्याची गरज नाही. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा की जेणेकरून तुम्हाला येणारे व्हिडिओसुद्धा लवकरात लवकर मिळतील.